नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे कांदा पीक पाहत आहे. आज निश्चितच जवळजवळ अडीच महिन्याचा झाला आहे. खाली साईज पण तयार व्हायला सुरुवात आहे, पण कुठं ना कुठं तरी नॉर्मल शेंडा धरला आहे. अर्थात या मागील दोन ते तीन दिवसापूर्वी जे दव पडलं, धुकं पडलं, त्याच्यामुळे निश्चितच हे शेंडा करपा राहणार आहे. तर कुठलीही फवारणी घेणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्याच्यावरती कंट्रोल मिळेल. त्यासाठी महत्त्वाची फवारणी आहे. त्यासाठी पहिलं काम असेल आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. यासाठी आपल्याला घेत असताना या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये जाणं गरजेचं आहे. तर निश्चितच या ठिकाणी ॲलाईट प्लस अँट्राकॉल जे कॉम्बिनेशन आहे, हे कॉम्बिनेशन आपल्याला या ठिकाणी घ्यायचे. तर निश्चित आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. कीटकनाशक घेत असताना या ठिकाणी मावा कुठं ना कुठं तरी जाणवणार आहे, तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला सोलोमन बाहेरचंच आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. आणि निश्चितच या ठिकाणी घेताना चांगल्या पद्धतीमध्ये असणारं महत्त्वाचं स्टिकर आहे ते आपल्याला कंपल्सरी वापरा आणि सिलिकॉन हे कंपल्सरी आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. निश्चित याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीने होणार आहे. आणि विशेष म्हणजे खालून पाटपाणी जर देत असाल तर निश्चितच या ठिकाणी झिरो झिरो पन्नास असेल किंवा तेरा झिरो पंचेचाळीस आहे, प्रति दहा प्रति दहा किलो एकर या पद्धतीमध्ये आपल्याला जे खत आहे ते आपल्याला ठिकाणी द्यायचे, जेणेकरून आपल्याला पोगर झाला पाहिजे, खाली फुगवण झाली पाहिजे, साईज झाली पाहिजे. त्यासाठी महत्त्वाची फवारणी ही आपल्याला करून घ्या. निश्चितच चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट आलेले दिसणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.